बैलगाडी मालक चालक आणि प्रेक्षकांचे सर्वांच्या बद्दल दिलगिरी व्यक्त करतो आज काही तांत्रिक बिघाडामुळं आम्हाला निकाल आला नव्हता त्यामुळं मी सर्वांची यात्रा कमिटीच्या वतीनं क्षमा वागतो आज जो निकाल आहे आता निकाल या ठिकाणी जाहीर होते आणि सीमित फायनलचा फेरा हा उद्या सकाळी नऊ वाजता या फाटीवर होईल बैलगाडी मालक लक्षात घ्या आणि एक मिनट आणि आता जो, जो निकाल दिलाय तो सगळे कम्प्युटर सगळे ड्रोन चेक करून दिलाय चार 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 पाच पाच वेळा ते जो बघून झाले आणि मग तो निर्णय घेतला निकाल दिला गेला त्यामुळं हा फायनल निकाल आहे त्यात कुठलाही बदल होणार नाही कुणी याच्यापुढे ऑब्जेक्शन घेईन यादी करा तर ते चालणार नाही हा जो पंचाने दिलेला निर्णय हा अंतिम निर्णय त्यात कुठलाही बदल होणार नाही पहिल्यापासून सगळे निकाल बेलगाडी मालक आहे का यात्रा कमिनीने आता जाहीर केलं जे निकाल आहेत युट्यूब ला नेटला या ठिकाणी जामीन झाल्यामुळे काही निकाल देत असताना त्यांना अडचण आली त्यामुळं ते, ते निकाल पुन्हा एकदा त्यांनी ड्रोनच्या साह्यानं हवे एका चार ड्रोन गेले होते आणि त्या चार ड्रोनच्या अर्थ झाले अडकी झाली ते त्यामुळं थोडस पण एक दुसरा ड्रोन होता त्या तिसऱ्या ड्रोन मध्ये ते योग्य पद्धतीने बघितले जे ड्रोनचं शूटिंग आहे ते तुमच्याकडे फायनल करून ठेवा म्हणजे जेणेकरून परत जर कोणी एखाद्यानं मागितलं ऐका ना एखादा जर शंकाच मानली तर त्याला ते दाखवण्यात यावं म्हणजे यात्रा कमिटीच्या माध्यमातून एखादा गाडी माझं शंका घेत असेल हा व्हायरल करून ठेवा व्हेरी गुड बैलगाडी मारत आहे का उद्या बरोबर नऊ वर्षा फायनल तेरा संपन्न होणार आहे आणि जे पंचानी निकाल दिलेले आहेत आपण फायनलचा लॉट सुद्धा काढलेला आहे त्या पद्धतीने फायनलचा लॉट राहणार आहे उद्या सुद्धा फक्त जे निकाल जिथं कुठं बदल असेल तिथं त्या गाड्या पद्धती याची बैलगाडी मालकाने नोंद घेतली सेमी फायनल एक चा निकाल तो मगाशीच आपण जाहीर केला होता तास क्रमांक पाच चैतन्य संजय बाबरेवाई पालखी नंबर तेरा ही गाडी पहिल्या सेमी मध्ये फायनल चा

जयदीप पवार चचे पंबर चारशे एक्केचाळीस ही गाडी फायनल साठी पात्र आहे आता सेमी फायनल चार मध्ये पाच मध्ये आणि सात मध्ये जे काही निकाल पंचांनी आणून दिलेले त्यामध्ये सेमी फायनल चार चा निकाल जो पहिला निकाल दिला होता तास क्रमांक दहाून पाहिले श्री यशवंत अंबरनाथ वाटेगाव कॉटी नंबर तीनशे तेवीस या गाडीचा निकाल फायनल तोच निकाल असणार आहे सेमी फायनल पाच चा निकाल सेमी फायनल पाच मध्ये पहिला निकाल दिला होता तास क्रमांक सहा वरून तो निकाल घेऊन निकाल दिला ठिकाणी या ठिकाणी बाद झाली आणि तास क्रमांक पाच वरून अवली आई काळेश्वर प्रसन्न पहलवान सचिन शेठ चव्हाण वाई पाचशे नजर ही गाडी सेमी फायनल पाच मध्ये फायनल पात्र సెమిఫనల్ సహ పసన్నసన్న స్వర్గ పండినాథ జగన్ సరీ నంబర్ దోన్సీ సెమీఫాల్ సహ ప सेमी फायनलचा रविवारी आई एकविरा प्रसन्न गोष्ट दर्जाई अरुण पटेल नामा प्रधान पार्टी नंबर सव्वीस या गाडीला निकाल दिला होता त्या गाडीचा निकाल कॅन्सल केलेला आहे आणि तास

आणि सेमी फायनल नऊ मध्ये क्रमांक तीन गाडी कार्तिकराजे पाचशे ही गाडी फायनल साठी पात्र आहे नऊ बेलगाडी माझ्या लक्षात आहे आणि आपल्या चित्त्या जमीन आवाज इकडे तिकडे झाले असेल तर सेमी क्रमांक कितीची विजेती म्हणून जे पुकारलेलं आहे त्या पद्धतीने आपण फायनल साठी उद्या बरोबर दर नऊ वाजता या ठिकाणी नऊ वाजता बरोबर फायनल चालवाट खाली जाणार आहे याची नोंद घ्या कारण परत दहा वाजल्यानंतर भरती होऊन लागत आपल्यालाही माहित आहे त्यामुळे लक्षात घ्यायचंय बरोबर नऊ वाजता या ठिकाणी यात्रा कमिटी फायनल त्याला खाली शोधणार आहे पाच मिनिट दिली जातील त्या पाच मिनिटात आपण गाड्या खाली घ्यायच्या